वर्षा व ठाणे येथील निवासस्थानी श्री गणरायाची प्राणप्रतिष्ठापना. राज्यातील जनतेला सुख समृद्धी मिळू दे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे गणरायाला साकडे. गणेशोत्सवानिमित्त आज वर्षा या शासकीय निवासस्थानी व ठाणे येथील निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक श्री गणरायाची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला सुख समृद्धी मिळू दे अशी प्रार्थना केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा व ठाणे येथील निवासस्थानी गणरायाचे आगमन झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ. लता शिंदे, खासदार डॉ. श्रीकांत शिंदे, सुषमा सौ. वृषाली शिंदे, नातू कु. रुद्रांश यावेळी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.